आजची आपली रेसिपी आहे मस्त अशी मासवडी आणि अगदी झणझणीत रस्सा. तर अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी ही रेसिपी बनवून दाखवलेली आहे. बघा किती सुंदर दिसतं हे ताट. नॉनव्हेज खाणारा माणूससुद्धा नॉनव्हेज खाणं सोडून देईल जर त्यांना तुम्ही अशी थाळी बनवून दिली तर. तर मी तुम्हाला ह्या रेसिपीमध्ये पूर्ण रेसिपी अगदी व्यवस्थित सांगितलेली आहे. मासवडी कशी बनवायची, अगदी व्यवस्थित लेअर, तर ते पिठलं कसं बनवायचं तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी रेसिपी सांगितलेली आहे. तर तुम्ही नक्की ही रेसिपी बघा. चला आपण आता सरळ व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्ते, Pragati's kitchen & Recipesमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत गावरान पद्धतीची मासवडी आणि झणझणीत रस्सा. तर तुम्हाला मी अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी दाखवणार आहे. अगदी तुम्हाला बनवायला बिलकुल सोपी वाटेल, कठीण वाटणार नाही. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात प्रथम मी इथे कढई ठेवलेली आहे. कढई आपल्याला मंद आचेवरती अशी हलकी गरम करून घ्यायची आहे. कढई हलकी गरम झाली की आपण त्यात टाकूया अर्धी वाटी खोबऱ्याचा किस. आता खोबऱ्याचा किस आपल्याला बारीक गॅसवरती म्हणजे मंद आचेवरती याला छान परतून घ्यायचा आहे. याचा कलर चेंज होऊस तोपर्यंत, गोल्डन ब्राऊन कलर येऊस तोपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा, खोबरं छान आपलं भाजलं गेलेलं आहे. अगदी गोल्डन ब्राऊन कलर येऊस तोपर्यंत आता आपल्याला काढून घेऊया एका प्लेटमध्ये. हे बघा, इथे खोबरं मी काढून घेतले. आपण याला थंड होऊ देऊया. मग आपण त्याच कढईमध्ये टाकणार आहोत अर्धी वाटी तीळ आणि त्यासोबत टाकू आपण एक मोठा चमचा भरून खसखस. आता आपण याला व्यवस्थित मिक्स करूया आणि याला पण आपण मंद आचेवर थोडं शेकून घेऊया. हे बघा, असं तडतडण्याचा आवाज आला की आपण तीळ आणि खोबरं, सॉरी, तीळ आणि खसखस काढून घ्यायची आहे. आता आपण हे पण थंड होऊ देऊया. आता आपण त्याच कढईमध्ये आपले थोडे खडे मसाले शेकून घेऊया. इथे मी एक मोठा चमचा धने घालते, एक मोठा चमचा जिरं घालूया आपण, 7 ते 8 काळी मिरी घालूया, 3 ते 4 वेलची घालूया आणि थोडीशी दालचिनी घालूया. आपण याला पण थोडंसं परतून घेऊया आणि काढूया लगेच. हे बघा, खडे मसाले पण छान परतून घेतले. आता आपण याला पण थंड होऊ देऊया. त्याचकडे आपण थोडे शेंगदाणे शेकून घेऊया. आता आपण शेंगदाणे पण काढून घेऊया. हे पण थंड होऊ देऊया आपण शेंगदाणे. आता याचकडे आपण टाकूया तेल. 2 मोठे चमचे तेल टाकूया आपण याच्यामध्ये आणि आपण तेल चांगलं गरम होऊ देऊया. मग याच्यात टाकूया आपण एक मोठा कांदा. कांदा आपल्याला थोडासा ब्राऊन करायचा आहे. हे बघा, 2 मिनटं परतल्यावर आता आपल्याला याच्यात टाकायचं आहे 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या. ते आपण आपल्याला छान याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनिटापर्यंत. हे बघा, कांदा छान आपला नरम झालेला आहे. 2 ते 4 मिनटं परतून घेतलं आहे मी. आता आपण हा पण काढून घेऊया. हे बघा, मासवडीसाठी लागणारं सगळं साहित्य आपण व्यवस्थित शेकून घेतलेलं आहे. पहिले आपल्याला त्याचं सारण बनवायचं आहे. तर आता आपण काय करायचं, सगळ्यात पहिले आपण जे खडे मसाले आहेत ना ते आपण मिक्सरला पहिले वाटून घेऊया.
याला आपण छान वाटून घेऊया. हे बघा, अगदी छान वाटून घेतले मी. आता आपण याच्यामध्ये टाकायचं आहे आपलं खोबरं शेकलेलं आणि तीळ आणि खसखस हे मिश्रण. आता आपण हे पण व्यवस्थित वाटून घेऊया. याच्यामध्ये आपण शेंगदाणे पण टाकूया आपले शेकलेले. आता याला पण आपण व्यवस्थित वाटून घेऊया. हे बघा, आपण छान वाटून घेतले. आता आपल्याला सगळ्यात पहिले ना सगळे असे सुके जे जिन्नस आहेत ते वाटून घ्यायचे आहेत. नंतर मग आपण कांदा आणि लसूण हे वाटूया. याच्यामध्ये आता आपण हे मिक्स करूया, कांदा आणि लसूण. म्हणजे सुके पहिले आपण वाटलेला, त्यानंतर मग कसं आहे आपला मसाला पूर्ण अगदी व्यवस्थित छान बारीक पण जास्त होत नाही, जसं जाड पण होत नाही, अगदी व्यवस्थित कन्सिस्टन्सी राहते. आपण याच्यात टाकूया कोथिंबीर, मग आपण टाकूया याच्यामध्ये हळद पाव चमचा, लाल तिखट टाकूया, तुम्ही चवीनुसार तुमच्या टाकू शकता. आता आपण हे मिश्रण पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण याच्यात टाकूया चवीपुरतं मीठ आणि मीठ टाकून आपण परत याला एकदा फिरवूया. हे बघा, इकडे आपला मासवडीसाठी लागणारा मसाला तयार झालेला आहे. मी याच्यामध्ये अजिबात पाणी टाकलेलं नाही आहे. पाणी न टाकताच तुम्हाला याला वाटायचं आहे, तेव्हाच ते मिश्रण छान बनतं. आता आपण याला साईडला ठेवूया. आता मासवडीसाठी लागणारा आपण रस्सा तयार करून घेऊया. आता इथे तीच कढई घेतलेली आहे मी, त्या कढईमध्ये टाकणार आहे मी तेल. इथे मी एक मोठा चमचा तेल टाकते. तेल छान गरम होते, मग आपण टाकूया याच्यामध्ये कांदा. इथे मी एक मोठा कांदा घेतलेला आहे. कांदा आपल्याला छान गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचा आहे. हे बघा, कांदा आपला छान शेकला गेलेला आहे. 1 ते 2 मिनिटापर्यंत परतून घेतलेला आहे मी याला व्यवस्थित. आता आपण याच्यात टाकूया एक वाटी खोबरं, खोबऱ्याचा किस, ते पण छान आपण याच्यासोबत कांद्यासोबत परतून घेऊया. मग आपण याच्यात टाकूया 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या आणि याला एखाद मिनिटापर्यंत परतूया. आता आपण हे मिश्रण काढून घेऊया आणि याला थंड होऊ देऊया. आता आपण मासवडीसाठी लागणारं पिठलं तयार करून घेणार आहोत. तर इथे मी एक कढई ठेवली, कढईत टाकायचं आहे आपल्याला 2 मोठे चमचे तेल. तेल छान गरम होऊ देऊया आपण. आता आपण पिठल्यामध्ये टाकण्याकरता एक मसाला तयार करून घेऊया. इथे मी 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण 3 ते 4 लसूणच्या पाकळ्या आणि थोडंसं जिरं, आणि याला आपण छान कुटून घेऊया. थोडंसं मीठ टाकूया म्हणजे लवकर कुटलं जाईल. याला आपण छान खलबत्त्यामध्ये कुटून घेऊया. हे बघा, मसाला तयार झाला आहे. आता आपलं तेल पण छान गरम झाले. आता आपण याच्यात टाकणार आहोत हिंग एक पाव चमचा. मग टाकूया आपण वाटलेलं हे वाटण. गॅसची फ्लेम इथे आपल्याला लो ठेवायची आहे. आता आपल्याला हे वाटण छान याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. थोडीशी आपण याच्यात हळद घालूया.
आता आपण याच्यात टाकूया 2 कप पाणी. ज्या कपाने तुम्ही पाणी मोजणार त्याच कपाने आपल्याला बेसन पीठ हे मापायचं आहे. बरोबर 2 कप पाणी टाकते मी इथे. आता आपण पाण्याला छान उकळी येऊ देऊया. चवीपुरतं मीठ टाकूया याच्यामध्ये आपण. हे बघा, पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण 2 कप पाणी घेतले तर आपण इथे त्याच कपाने मी इथे 1.5 कप बेसन घेतलेलं आहे, बेसनचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मी छान गाळून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, थोडं थोडं पीठ याच्यामध्ये टाकायचं आहे. आता आपण थोडं थोडं पीठ टाकून याला हलवत राहायचं, म्हणजे आपल्या याच्यामध्ये गुठळ्या पडता कामा नये. 2 कप पाण्याला 1.5 कप पीठ अगदी योग्य प्रमाण आहे. अशा प्रकारे आपल्याला गुठळ्या मोडत जायचं आहे आणि पीठ टाकत जायचं आहे. आता मी हातानेच टाकते, म्हणजे व्यवस्थित मला हलवता येईल. अगदी योग्य प्रमाण आहे, तुम्ही पण हेच प्रमाण घ्या, मग तुमचं हे पिठलं पण अगदी व्यवस्थित बनेल. तर आपण हे सगळ्या व्यवस्थित याच्या गुठळ्या मोडून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही असं विस्कर घ्या किंवा चमचाही घेऊ शकतात, पण आपल्या पूर्ण गुठळ्या याच्यामध्ये मोडल्या पाहिजे. बस एवढी मात्र काळजी घ्यायची आपल्याला. म्हणजे पिठलं आपल्याला व्यवस्थित शिजलं राहिलं ना तर आपली मासवडी अगदी योग्य आणि व्यवस्थित बनते आणि परफेक्ट बनते. हे बघा, याच्यामध्ये असं विस्करमुळे काय होतं, त्याच्यामध्ये अगदी बिलकुल गुठळ्या पडत नाही. हे बघा, सगळं मी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि याच्यातले पूर्ण गुठळ्या मोडून घेतल्या आहे. आता आपल्याला याला 1 ते 2 मिनिटापर्यंत वाफवून घ्यायचं आहे. वाफवताना आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवायची आहे. हे बघा, 2 मिनटं झाले, आपण परत याला काढूया आणि याला परत आपण मिक्स करून घेऊया. व्यवस्थित हलवूया एकदा अशा पद्धतीने आणि आपण परत याला अजून 2 मिनिटापर्यंत वाफू देऊया. हे बघा, 2 ते 4 मिनिटं झाले, आपण मस्तपैकी याला छान असं याची वाफ काढून घेतली आहे. म्हणजे आपलं बेसन हे पिठलं जे आहे ते छान शिजलेलं आहे. आता आपल्याला आपण लगेच गरम असताना आपण मासवडी बनवायला घ्यायची आहे. आता मी असं इथे लाकडी पोळपाट घेतले मोठं आणि त्याच्यावरती असा हे बघा, इथे आपला मसाला छान शेकला गेलेला आहे, अगदी मस्त याला तेल सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण याला मस्त हलवून घेऊया एकदा आणि त्याच्यामध्ये तुम्ही लागेल तेवढं पाणी टाकू शकता, कारण की मासवडीचा रस्सा आहे ना हा थोडा पातळ असतो. आता इथे मी 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकणार आहे आणि हे पाणी आपल्याला गरम करून टाकायचं आहे, थंड पाणी टाकायचं नाही आहे. थंड पाणी टाकल्यामुळे काय होतं, भाजीचा स्वाद बिघडू शकतो. त्याच्यामुळे ना कुठलीही भाजी करा तुम्ही रश्श्याची, तर त्याच्यामध्ये तुम्ही गरम पाणीच टाका. आता आपल्याला झाकण उघडं राहून झाकण झाकायचं नाही आहे, उघडंच ठेवून आपल्याला याला छान उकळी येऊ द्यायची आहे. याच्यामध्ये आपण टाकूया चवीपुरतं मीठ.
आणि याला उकळी येऊ देऊया. हे बघा, आपल्या रश्श्याला अगदी मस्त उकळी आलेली आहे आणि तेलसुद्धा वरती छान आलेलं आहे. म्हणजे आपला मासवडीचा हा झणझणीत रस्सा तयार झालेला आहे. आता तुम्हाला मी प्लेटिंग करून दाखवते. हे बघा, इथे आपली मासवडी पण तयार आहे, आपला रस्सा पण तयार आहे. आता आपण याला कट करून घेऊया. आता याच्या कड्यातनं मी कडा काढून घेतलेला आहे, पहिले कापून घेतल्यात मी. आपण ह्या ज्या कड्या आहेत ना, तुम्ही नंतर शेवटच्या रश्श्यामध्ये पण टाकू शकता, त्याच्यामुळे तुम्ही तुमचा रस्सा आहे ना अगदी छान घट्ट होईल आणि त्याला पण छान टेस्ट येते. आता मी ह्या साईडला ठेवते. आता आपण मासवडी कट करून घेऊया. हे बघा, इथे मी असं मोठं पोळपाट घेतलं आहे, त्याच्यावरती मी असं पांढरा शुभ्र कपडा स्वच्छ आथरून घेतलेला आहे. याला मी पहिले पाण्यातून ना थोडंसं असं पिळून घेतलं आहे. आता आपण याच्यावर थोडंसं असं पाणी लावून याला ओलं करून घेऊया. आणि मासवडीचं हे जे पिठलं आहे ते गरम असताना आपल्याला याची मासवडी थापायची आहे आणि जेवढं आपण घेणार तेवढं काढून घ्यायचं आहे, बाकीचं पिठलं आपल्याला परत झाकून ठेवायचं आहे. एवढं मात्र लक्षात ठेवा, म्हणजे गरममध्ये कसं पटकन ते वळतं आणि थंड झाल्यावर ते काय त्याला भेगा वगैरे पडतात, म्हणून याची काळजी तुम्ही घ्यायची. आता याच्यावर मी थोडंसं मिश्रण काढून घेते. तुम्ही लहान किंवा मोठ्या पण बनवू शकतात. आता बाकीचं मिश्रण मी झाकून ठेवणार आहे. आता आपण याला पाण्याचा हात लावून लावून याला असं आपण थापून घेऊया. थोडं गरम असतं हे, म्हणून तुम्ही पाण्याचा हात लावून थापा याला. जास्त पातळ पण नाही थापायचं आणि जास्त जाड पण नाही, आपल्याला मीडियम कन्सिस्टन्सी याची हवी आहे. हे बघा, अशा पद्धतीने पाण्याचा हात लावून थापा तुम्ही, म्हणजे कसं गरम असतं ना त्याच्यामुळे ते चटके लागू शकतात. तर आपल्याला अगदी हळूहळूपणे हे व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. तुम्ही छोटी मोठी कशी मासवडी बनवू शकतात. हे बघा, छान थापून घेतलेली मी. आता आपण याच्यावरती आपण जे सारण केलं होतं ना मासवडीसाठी, ते आपण याच्यावरती असं मध्यभागी अशी लावून घेऊया. खूप छान टेस्टी लागते. म्हणजे तुम्ही जर नॉनव्हेज खात नसणार ना तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, किंवा नॉनव्हेज खाणारेसुद्धा ही आवडीने खातील. तुम्ही नक्की ही रेसिपी घरी ट्राय करून बघा, खूप छान लागते. म्हणजे नॉनव्हेजला सुद्धा मागे टाकेल अशी ही रेसिपी आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी हे सारण इथे भरून घेतले. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या कपड्याच्या साहाय्याने आपल्याला हा भाग असा पुढे पुढे सरकवत जायचा आहे. म्हणजे हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला करत करत जायचं आहे. पाठचा भाग आपल्याला पुढे करत जायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला याला असा माशासारखा आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण बनवून घेऊया. बघा, तुम्हाला दाखवते मी आता खोलून. असं व्यवस्थित सारण भरून तुम्ही करू शकतात.
हे बघा, वाटते की नाही किती छान. आता आपण याला काढून घेऊया. अशा पद्धतीने मी दुसरी सुद्धा बनवून घेते. त्याच्यामध्ये असं पूर्ण सारण भरून सुद्धा बनवू शकतो. ही असं सगळीकडे सारण पसरून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित. तुम्हाला मी 2-3 पद्धतीने दाखवते कसे बनवायचे. असेही तुम्ही बनवू शकतात आणि तसंही बनवू शकतात. हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण सारण पसरून घेऊया आपण. मग आपण याला असं फोल्ड करत करत जायचं. हे बघा, हलक्या हाताने आपण याला असं पुढे असं वळवत वळवत जायचं. ही पण छान लागते. म्हणजे कपड्याने कसं अगदी सहज तुम्हाला ते वळता येते. हे बघा, अशा पद्धतीने आपण दुसरी सुद्धा बनवून घेतलेली आहे. हे बघा, आता हिला सुद्धा आपण काढून घेऊया. हे बघा, आणि तिसरी पद्धत म्हणजे तुम्ही याच्यावरती थोडासा असा खोबऱ्याचा किस टाका, व्यवस्थित पसरून घ्या आणि मग त्याच्यावरती आपण आपलं जे बॅटर आहे, आता शेवटचं मी आता त्या तेवढ्या 1.5 कप पिठामध्ये ना मी इथे माझे 3 गोळे बनले होते. मी लहान लहान केले म्हणून तुम्ही ते दोन्ही बनवू शकता. आता आपण याला व्यवस्थित थापून घेऊया खोबऱ्यावरती. आता आपण याला पण बघा फोल्ड करून घेऊया तसे सेम पद्धतीने. ही बघा, तिसरी सुद्धा मासवडी तयार झालेली आहे आपली, अगदी मस्त. आता आपण ह्या सगळ्या काढून ठेवूया. हे बघा, तिन्ही माझ्या मासवड्या तयार झालेल्या आहेत, अगदी मस्त व्यवस्थित छान. आता आपण याच्यासाठी झणझणीत असा रस्सा तयार करूया. आता रसाचं वाटण करायला मी तेच मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये टाकणार आहे आपण आपलं जे कांदा, लसूण आणि खोबरं आपण शेकलं होतं ना ते. मग आपण याच्यात टाकूया 1 चमचा जिरं, पाव चमचा हळद, लाल तिखट आवडीनुसार, 1 चमचा धना पावडर. आता आपण सगळं मिश्रण छान वाटून घेऊया. थोडंसं लागेल तर पाणी आपण याच्यामध्ये घालूया. मसाला छान बारीक वाटून झालेला आहे. आता आपण फोडणी देऊया. आता ते कढई ठेवायची, कढई छान तापू देऊया. मग आपण याच्यात टाकूया 4 मोठे चमचे तेल किंवा 4 पळी तेल. खूप छान लागते ही रेसिपी, तुम्ही नक्की ट्राय करा. मी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. आता आपल्याला तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाले, आता आपण याच्यात टाकूया तेजपत्ता, मग टाकूया आपण वाटलेला मसाला.
आता आपण मसाला छान तेल सुटोस तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता आपण मासोळी कट करून घेऊया. सगळ्यात पहिले आपण काय करायचं, जे कोपरे आहेत ना ते काढून घेऊया आपण. आणि हे जे कोपरे आहेत ना हे आपल्या रश्श्यामध्ये आपण टाकू शकतो. रश्श्यात टाकल्यावर त्याची खूप छान टेस्ट येणार आहे. आता आपण मस्त छान अशी, जास्त पातळ पण नाही कापायची आपल्याला, जास्त जाड पण नाही, अशा पद्धतीने आपल्याला मासोळी कट करून घ्यायची आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसते आणि टेस्टला तर खूपच जबरदस्त लागते ही रेसिपी. तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा, अगदी मस्त शेप आलेला आहे. म्हणजे त्याचं काय आहे, तुमचं पिठलं आहे ना एकदम छान शिजलं पाहिजे. पिठलं छान शिजलं ना की तुमची मासोळी अगदी परफेक्ट येणार आहे आणि त्याची टेस्ट पण खूप छान लागते. तर मी ते जे तुम्हाला प्रमाण सांगितलं आहे ना ते अगदी योग्य प्रमाण आहे, मसाल्याचं सुद्धा आणि पिठल्याचं सुद्धा. त्याच्यामुळे तुमचं मासोळी ही तुम्हाला कठीण वाटणारी गोष्टसुद्धा सोपी करून सांगितलेली आहे. बघा किती छान दिसते, तुम्ही पाहू शकताय. आता आपण याची प्लेटिंग करूया. अशा प्रकारे बाकीच्या सगळ्या मी कट करून घेईल आणि मग तुम्हाला प्लेटिंग करून दाखवते. हे बघा, ते सगळ्या मासोळ्या मी अगदी मस्त कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसते ही. आता आपण याला सर्व करूया. अशा पद्धतीने थाळी जर तुम्हाला जर कोणी अशी बनवून दिली तर किती छान वाटेल. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने मासवडी बनवून करून बघा. अगदी योग्य परफेक्ट रेसिपी आहे. तुम्हाला मी खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवून दाखवलेली आहे. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करत जा. तुम्ही लाईक करत नाही आणि पूर्ण रेसिपी बघा, तुम्हाला अगदी व्यवस्थित प्रमाण कळेल कसं करायचं आहे ते. आणि लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असता तर सबस्क्राईब करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. Bye bye.